नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणारा एक अशी मस्त चटपटीत रेसिपी का नाही, तो पदार्थ जर तुम्ही नुसता ऐकलासा हा बारक्या पोरांपासून का नाही अगदी थोरा मोठ्यापर्यंत ह्यो पदार्थ नुसतं भरळ घालतोय बघा. तर तो पदार्थ काय आहे की नाही ते मी सांगण्यापेक्षा आमची मोनू सांगाल. मोनू, कुठला पदार्थ आहे का?
पाणीपुरी.
हा, तर मंडळी लक्षात आला असेल पाणीपुरीचा का नाही आज आपल्या घरात बेत असणार आहे.
पाणीपुरी.
ते बी नुसतं पाणी नाही, पुरी सुद्धा का नाही कसं बनवतात का नाही ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहे. आणि आता पाणीपुरी हे जर तुम्ही रेसिपी बघितला असा तर पाणीपुरीच्या गाड्याकडे जायची गरज नाही, तुम्ही घरी सुद्धा का नाही पाहिजे तेवढं एकदम मनसोक्त पाणीपुरी खाऊ शकताय आणि बारक्या पोरांना बी देऊ शकताय. कसं चालतंय काय? हा चालतंय म्हणत्या. चला मंडळी, आपण रेसिपी सुरुवात करणार आहे, पण आजच्या व्हिडिओतला एक महत्त्वाचा प्रश्न असणार आहे व्हिडिओच्या शेवटी, आणि त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण देईल का नाही त्यांना मिळणार आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर परत म्हणशील दादा एका मिनिटासाठी माझा नंबर हुकला, असं व्हायला नको. म्हणून व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या खाली बरोबर उत्तर कमेंट करा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. कारभारने चालतंय काय?
हो चालते की.
कर चालू मग.
हो.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी. तर पाणीपुरी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना दोन बटाटे घेतलेले आहे आणि इकडे आपण आहे ना हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण थोडंसं आहे ना काळी मिरी सुद्धा असं खलबत्त्यात आहे ना बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे बघा गूळ घेतलेले आहे आणि इकडे मीठ घेतलेले आहे आणि इकडे जिरा पावडर घेतलेले आहे. थोडंसं जिरं आहे ना असं भाजून आहे ना मी खलबत्त्यात असं बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे आपलं घरचं लाल मिरची पावडर घेतलेले आहे आणि शेव घेतलेले आहे बारीक शेव आणि इकडे आपण चिंच आहे ना पाण्यामध्ये घातलेले आहे भिजवण्यासाठी. आणि इकडे आपण आहे ना बुंदीसाठी आपण तिखट पाणी आणि गोड पाणी करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला बुंदी पाहिजे, त्यासाठी आपण इकडे आहे ना हे बेसन पीठ भिजवून घेतलेले आहे आणि इकडे आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे आणि इकडे आपण रवा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि हिरव्या मिरची घेतलेली आहे आणि इकडे आपण थोडंसं आलं सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे. काटवटमध्ये ना आपण इकडे हे गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, हे चाळून घेतलेले आहे, तर आपण हे घालूया आणि इकडे आपण रवा घेतला होता ना रवा घालूया आणि मीठ घालते चवीपुरतं. अगोदर आहे ना सगळं आता एकजीव करून घेते आणि ह्यामध्ये आहे ना आपण एक चमचाभर आहे ना आपल्याला तेल घालायचं, म्हणजे हे तेल घातल्यामुळे ना असं मौसूद आहे ना चांगलं असं खुसखुशीत होतात तेल वापरल्यामुळं. त्यासाठी आपण एक चमचा इथं तेल घातलेले आहे आणि तेल घालून आहे ना आपल्याला पूर्ण असं आहे ना आपण हे रवा आणि गव्हाचं पीठ घातलं आणि त्यामध्ये पूर्ण असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
तेल आहे ना सगळीकडे लागायला पाहिजे. हे बघा आता आपण तेल घालून आहे ना सगळं असं एकजीव करून घेतलेले आहे. बघ मस्त असं मौसूद आहे ना हे पीठ तयार आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ आहे ना मळून घेऊया. एकदम पण पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडंसं आहे ना पाणीपुरीसाठी आहे ना आपल्याला थोडंसं घट्टच हे मळून घ्यायचं. त्यामुळे ना असं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलं असं आपण हे मळून घेऊया. आणि काय होते आपण असं पीठ वगैरे पुरीसाठी आपण पातळ मळून घेतलं ना ते म्हणजे पुरी फुगणार नाही, त्यासाठी आपल्याला थोडंसं आहे ना असं घट्टच मळून घ्यायचं. बघा आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला आता हे पीठ आहे ना चांगलं असं मळून घ्यायचं. बघा आता आपण पीठ आहे ना चांगलं असं मळून घेतलेले आहे. हे बघा असं थोडंसं घट्ट असं आहे ना हे पीठ मळून घेतलेले आहे. आणि आपण ह्यामध्ये रवा घातले ना ते अजून फुगते आणि फुलल्यावर आहे ना ते अजून थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे घट्ट होते पीठ. त्यामुळे असंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण लावून आहे ना आपल्याला एक अर्धा तासासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं. अर्धा तास आपण ठेवलं ना पूर्ण आहे ना आपलं पीठ मऊ होईल आणि आपली पुरी सुद्धा चांगलंच येईल. हे बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्ता त्यांना आपण इकडे हिरव्या मिरची वगैरे घेतलं ना ते घेऊया. मी हिरव्या मिरची आहे ना थोडंसं अगोदर हे मोडून घेते, म्हणजे आपल्याला आहे ना कुटताना पटकन कुटता येईल. आणि आपण असं बारीक चिरून घेतल्यामुळे उडणार पण नाही मोडून घेतल्यावर. आणि ह्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालूया. भरपूर असं कोथिंबीर घेतलेली आहे. आता इकडे आपण आलं घेतलं होतं, आलं घालूया. आणि चांगलं असं आपल्याला आहे ना अगोदर थोडंसं आपण आहे ना बारीक करून घ्यायचं. आणि थोडंसं बारीक झालं की मग त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून आहे ना पूर्ण असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं. बघा असं आपल्याला आहे ना पूर्ण असं अगोदर बारीक करून घ्यायचं. मिरची वगैरे थोडं थोडं आहे ना असं बारीक व्हायला पाहिजे. बघा आता आपण कोथिंबीर, मिरची, आलं थोडंसं असं आपण आहे ना हे खलबत्त्यात असं वाटून घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि पूर्ण असं आपल्याला आहे ना असं बारीक करून घ्यायचं. म्हणजे चांगलं असं आहे ना आपल्याला ह्यातलं रस निघेल. असं थोडंसं पाणी घालते. मग असं आपण आहे ना हे खलबत्त्यात असं पूर्ण आहे ना असं बारीक करून घेतलेले आहे. आता आहे ना मी काढून घेते. आणि आपण एक इकडे भांडं घेतलेले आहे, त्यावरती आपण इकडे चाळण घेतलेले आहे. तर आपल्याला ना ह्याच्यावरती सगळे काढून घ्यायचं. असं आपल्याला चांगलं असं आहे ना ह्यातलं सगळं हे गाळून घ्यायचं.
हे बघा, ह्या पद्धतीने असं आपण दाबून दाबून आहे ना ह्यातलं सगळं आपण रस आहे ना काढून घेऊया. थोडंसं ना ह्याच्यावरती मी पाणी मारते, म्हणजे ह्यातलं सगळं आहे ना रस निघेल. आणि असं आपण हे दाबून दाबून ह्यातलं सगळं आपल्याला रस काढून घ्यायचं. आणि हे वरती असते ना आपल्याला हे टाकून द्यायचं नाही, आपण ते बटाट्याचं भाजी करणार आहे त्यामध्ये आपल्याला घालायचं. तर मी बाजूला आहे ना काढून घेते. हे बघा, आता ह्यातलं सगळं आपण हे रस काढून घेतलेले आहे. तर आपण यामध्ये ना पाणी घालूया. आता मी एवढं पाणी घातलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया थोडंसं एक चमचाभर आहे ना आपल्याला जिरं पाव जिरं पावडर घालायचं आहे. पण जिरं बारीक करून घेतलं ते घाल घालूया. आणि इकडं आपण हे काळ्या मिरी बारीक करून घेतलं ते घालायचं, चवीपुरतं मीठ. आणि आपण आहे ना इकडे लिंबू घेतलं तर लिंबू थोडंसं आपल्याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला चांगला लागतो. आणि चांगलं असं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. अजून तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल ना अजून तुम्ही आहे ना थोडंसं पातळ यामध्ये पाणी घालून आहे ना एकजीव करून घेऊ शकताय. आणि थोडंसं आपल्याला ह्याचं टेस्ट कसं झालंय बघायचं, मीठ वगैरे कमी झाले का, जिरं पावडर वगैरे अजून लागते का, असं आपल्याला थोडंसं बघूनच आहे ना आपल्याला कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून आहे ना वापरू शकताय. तर हे बघा, आता आपण इकडे दुसरे एक भांडे घेतलेले आहे आणि इकडे आपण एक चिंच पाण्यामध्ये घातलं होतं ना, असं आपल्याला थोडंसं दाबून दाबून यातलं आपल्याला सगळं असं रस काढून घ्यायचा आहे आणि चिंच हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला आहे ना हे चिंचाचं पाणीच घ्यायचं आहे. मग आता आपण सगळं असं रस काढून घेतलेले आहे. आता आपल्याला इकडे भांडीवरती आहे ना आपण हे चाळणी ठेवूया आणि आपल्याला आहे ना ह्यातलं सगळं असं गाळून घ्यायचं, म्हणजे रस रस आहे ना आपल्याला निघतोय. मग आता सगळं गाळून घेतलेले आहे. तर हे बघा, तर आपल्याला आता आहे ना ह्यामध्ये गूळ घालायचं आहे. हो, आता गूळ घातलेले आहे. तर अजून थोडंसं आपण आहे ना ह्यामध्ये पाणी वाढवूया. गूळ आपल्याला ना चांगलंसं आहे ना विरघळून घ्यायचं आहे. आपण एक पाच दहा मिनिटं ठेवलं ना चांगलं असं गूळ आहे ना विरघळेल. आणि ह्यामध्ये आपण घालूया जिरा पावडर, आपण जिरा बारीक करून ते घालायचं. काळ्या मिरीचं पावडर घालूया, थोडंसं मीठ घालूया.
आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आपलं घरचं तरीचं लाल मिरची पावडर आहे आणि आपण घरातच बनवलेले आहे. कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. हे पण आहे ना आपल्याला थोडंसं यामध्ये घालायचं आहे, म्हणजे चवीला आहे ना खूप छान लागतो. असं आपल्याला आहे ना सगळं घातलेलं आहे. आता आपण हिरवा चटणी आणि आंबट आंबट गोड चटणी आहे ना तयार झालेली आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. तर आता आपण इकडे ना हे दोन बटाटे शिजवून घेतलं होतं आणि ह्याचा आपल्याला होता वरचा साल काढून घ्यायचा आहे. आपण बटाटा चांगला असं शिजवून घेतलं ना म्हणजे आहे ना वरचं साल सुद्धा चांगलं असं निघतंय पटापट. बघा आता आपण बटाट्याचं साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला बटाट्यांना पूर्ण आहे ना फोडून घ्यायचं आहे. मग आता आपण बटाटा ना पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण इकडे आहे ना कोथिंबीर आणि हिरव्या मिरची वगैरे असं आपण अगोदर अगोदर आपण हे बारीक करून घेतलं होतं ना तेच आपल्याला आहे ना इथं घालायचं आहे. यामध्ये आपण जिरा पावडर घालूया, काळी मिरी पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. काळी मिरी पावडर वगैरे घातल्यामुळे ना मस्त चवीला पण खूप छान लागतो. आपल्याला सगळ्यांना असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण हिरव्या मिरची वगैरे वापरलेलीच आहे चवीला म्हणून. आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं मी इथं लाल मिरची पण वाप-, वापरणार आहे, कलर चांगला येतोय त्यासाठी आपण थोडंसं इथं लाल मिरची पावडर वापरलेली आहे. हे बघा आता हे बटाट्याचं सुद्धा आहे ना हे तयार आहे. तर आता आपण चूल पेटवून घेऊया. हे आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये आहे ना मी तेल घालते आणि तेल आहे ना आपल्याला चांगलंच आहे ना गरम करून घ्यायचं आहे. हे आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल गरम करून घेऊया. हे बघा आता अर्धा तास झालेले आहे आणि आता आपण पीठ मुरले का नाही बघूया. आता मस्त आहे ना पीठ सुद्धा चांगलं असं मऊ झालेले आहे आणि यामध्ये आपण रवा वगैरे घातलं होतं ना पूर्ण असं मऊसूद झालेले आहे पीठ. अजून एकदा मी सगळं आहे ना असं मळून घेते. हे बघा आता आपण मळून घेतलेले आहे. तर आपण आहे ना ह्यातला एक गोळा घेऊया. बघा आता मी ह्या पद्धतीने तो गोळा घेतलेला आहे. आता आपण हे पीठ आहे ना परत आपण तसंच आहे ना झाकून ठेवूया आणि चांगलंसं आहे ना मी गोळा घेते. बघा आता आपण गोळा तयार करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना लाटून घेऊया. तर पोळपाट लाटण्यावरती ना आपल्याला चांगलंसं लाटून घ्यायचं आहे. पूर्ण आपण चपाती वगैरे कसं लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला मोठंसं आहे ना लाटून घ्यायचं आहे.
एकसारखंच आहे ना सगळीकडे लाटायला पाहिजे. बघा आता आपण चांगलंच आहे ना असं मोठं आपण हे लाटून घेतलेले आहे, बघू शकताय. आणि जास्त जाड सुद्धा नाही, असं आपण पातळ आहे ना हे लाटून घेतलेले आहे. असंच आपल्याला आहे ना असं पातळ हे लाटून घ्यायचं, एकसारखंच आहे ना सगळीकडे असं लाटला गेला पाहिजे. आता आपण इकडे बघा ह्याच्या वाटीने आहे ना आपल्याला असं सगळं आपल्याला हे पुरी कट करून घ्यायचंय. एकसारखंच आहे ना असं पुरी कट होतात, कट करून घ्यायचं, बघू शकताय. तर आपण ह्या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर आपल्याला ना सगळं हे पीठ राहिलेलं असतं ना शिल्लक ते आपल्याला काढून घ्यायचं. आणि हे पीठ आपल्याला नंतर पुरी लाटून घेताना ना आपल्याला परत हे पीठ वापरायचं आहे. तर आता आपण हे पुरी आहे ना आपण इकडे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. एकदमच मी सगळं लाटून घेते, मगच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघा आता आपण इकडे दुसरा गोळा घेतलेला आहे. तर आपण हे सुद्धा आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना आहे ना आपण इथं पीठ आणि तेल वगैरे काहीच वापरलं नाही लावायला, म्हणजे तुम्हाला जास्त असं पीठ चिटकत असं वाटत असेल ना तुम्ही थोडंसं तेल पण आहे ना लावून घेऊ शकताय. असं आपल्याला एकसारखंच आहे ना सगळी बाजून आपल्याला असं लाटून घ्यायचं. आपण एकसारखं लाटून घेतल्यामुळे एकसारखंच आहे ना आपला पुरी तयार होतात. आणि एका साईडनं जाड आणि एका साईडनं आपण पातळ असं लाटून घेतलं ना एक एक पुरी जाड होतात आणि एक एक पुरी असं पातळ होतात. त्यामुळे आपल्याला एकसारखंच आहे ना असं सगळं हे लाटून घ्यायचंय. आता आपण ह्याच्या पण पुरी आपण काढून घेऊया. बघा आता परत आहे ना मी त्याच पद्धतीने सगळं हे कट करून घेतलेले आहे. बघा आता आपण परत आहे ना सगळे पुरी आपण काढून घेऊया. आता आपल्याला ह्याच पद्धतीने आहे ना सगळं आहे ना पुरी लाटून घ्यायचंय. हे बघा आता आपण सगळे पुरी आहे ना तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण चुलीवर तेल गरम करायला ठेवलं होतं ना, तर तेल सुद्धा चांगलं असं गरम झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना पुरी सोडूया.
आता मी थोडं थोडं पुरी सोडते आणि चांगलंसं आपल्याला वरती असं थोडंसं आहे ना तेल सोडायचं, म्हणजे सगळं पुरी आहे ना चांगलंसं फुगतात. हे बघा, आता आपण आहे ना एक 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 करून आपण हे पलटी करून घेऊया. मस्त आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत ना आपल्याला हे तळून घ्यायचंय. आपण वरती थोडंसंच आपण तेल मारलं ना म्हणजे चांगलंसं आहे ना हे फुगतात पुरी. मस्त वरती असं कुरकुरीत व्हायला पाहिजे असं आपल्याला हे तळून घ्यायचं. बघा, आता चांगलं असं तळलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला तेल नितळून घ्यायचं आणि इकडं मी चाळणीत त्याने काढून घेते. आणि आपण परत आहे ना तेलामध्ये परत सोडूया. असं आपण ह्या पद्धतीने परत आहे ना सोडलेले आहे आणि असं आपल्याला वरती आहे ना असं तेल सोडायचं, म्हणजे मग पुरी आहे ना चांगलं असं फुगतात. आता आपण सगळं असं पलटी करून घेतलेले आहे. तर आपल्याला ना चांगलं असं मस्त फुगलेले पण आहे सगळं पुऱ्या. असंच आपल्याला मस्त आपण तळून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं आहे ना हे कुरकुरीत होतात. बघा, आता आपण आहे ना हे काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकताय मस्त आहे ना आपलं पुरी टम्म असं फुगलेले आहे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने आहे ना सगळं हे पुरी आहे ना तळून घ्यायचं. हे बघा, आता आपण सगळं आहे ना हे पुरी तळून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याच तेलामध्ये ना आपल्याला सेव सोडायचा आहे. हे बघा, आता आपण इकडे जारी घेतलेले आहे. आपल्याला जारीवरती आहे ना आपल्याला असं पीठ घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला असं हे शेव पाडायचं. शेव म्हणजे बुंदी पाडायचं आपल्याला. आपण लाडूला वगैरे कसं बुंदी पाडतो ना तसं आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना असं आपल्याला हे पाडून घ्यायचं, म्हणजे एकसारखंच आहे ना पडतात. आता आपण एवढ्या ना अगोदर हे तळून घेऊया. हे बघा, आता बुंदी सुद्धा आहे ना चांगलंच आहे ना तळलेले आहे. आता आपल्याला हे काढून घेऊया.
पूर्ण असं आपल्याला तेल निथळून घ्यायचं आणि ह्यातलं सगळं तेलामधलं ना आपल्याला हे काढून घ्यायचं. हे बघा आता आपण हे पुरी सुद्धा तळून घेतलेली आहे आणि इकडे आपण बुंदी सुद्धा आहे ना हे तळून घेतलेले आहे. गोड आणि तिखट आपण हे पाणी तयार करून घेतलं ना, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे बुंदी. दोन्ही ह्याच्यामध्ये मी घालते. आता मस्त आपलं गोड आणि तिखट पाणी हे तयार आहे. आणि इकडे आपण हे बटाट्याची भाजी सुद्धा तयार करूनच घेतलेली आहे आणि इकडे आपण बारीक शेव सुद्धा घेतलेले आहे. आता आपण आहे ना हे पाणीपुरी तयार करून घेऊया. हे बघा आता आपण इकडे प्लेट घेतलेले आहे. आता आपण पाणीपुरी तयार करून घेऊया. अगोदर मी इकडे पुरी घेते. बघा आता असं आपल्याला पुरी आहे ना मध्ये असं मोडून घ्यायचंय. असं आपल्याला मध्ये आहे ना असं मोडून घ्यायचं, फोडायचं. आणि इकडे प्लेटमध्ये पण मी पाच घेतलेले आहे, ते पण आहे ना ह्याच पद्धतीने सगळं करून घेते. आणि यामध्ये ना अगोदर आपण इकडे आपण भाजी घेतलं होतं ना, थोडं थोडंसं आपल्याला ह्यामध्ये भाजी घालायचं. आता सगळं पुरीमध्ये ना आपण थोडं थोडंसं आपल्याला हे भाजी घालायचं, म्हणजे हातात एवढं चिमट्यात कशी बसते ना तेवढंच आपल्याला ह्यामध्ये भाजी घालायचं. बघा आता आपण सगळं पुरीमध्ये आहे ना असं आपण हे भाजी घातलेली आहे. आता मी आहे ना इकडं तिखट पाणी आणि गोड पाणी हे तयार करून घेतलेले आहे. एका प्लेटमध्ये आहे ना मी गोड पाणी घालणार आहे आणि एका प्लेटमध्ये मी तिखट पाणी घेणार आहे. असं आपल्याला पुरीमध्ये आहे ना पाणी घ्यायचं. मग आता आपण इकडे घेऊया हे तिखट पाणी. मग आता पाणी घेतलेले आहे. तर आता आपण वरती आहे ना थोडंसं आपण हे बारीक शेव घेतलं ना शेव घालूया.
हे बघा, आता पाणीपुरी आहे ना खाण्यासाठी हे तयार आहे.
तर मंडळी पाणीपुरी तर तयार झालेला आहे, पुरीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, त्यामुळे जरा जरी वेळ केला असं खायला तर त्याचा पार का नाही वल्ली वेळ होऊन जाते बघा. तरी पण मंडळी नाही पाडदिशी आजचा प्रश्न तुम्हाला सांगतो बघा, प्रश्न नीट ऐका. आज तुमच्या वहिनीने नाही खलबत्त्यामध्ये कोणकोणतं साहित्य कुठून घेतलेलं आहे, त्यामुळं पटदिशी उत्तर द्या बघा. पुन्हा एकदा प्रश्न आहे का, आज तुमच्या वहिनीने खलबत्त्यामध्ये कोणकोणतं साहित्य कुठून घेतलेलं आहे. चला लवकर कमेंट करा. सगळ्यात पहिल्यांदा ज्यांची कमेंट पडेल का नाही उत्तराची त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. चला मंडळी व्यवस्थित व्हिडिओ बघितला, उत्तर पण तुम्ही नक्की द्यालच. चला आता वल्ली वेळ व्हायच्या आधी पाणीपुरी खाऊन घेऊया. कसं म्हणतेस का ना, तयार आहेस काय पाणीपुरी खायला?
हो हो हो
हा चला आता मंडळी का नाही हे तुमचा मसाला आणि हे आता आमचं खायची वस्तू द्या इकडे.
पुरी हो घ्या म्हणू, तू घे बाळा, ह्याच्यातच घे बाळा.
हा आता कसं,
हम्म घे,
चला मंडळी या पाणीपुरी खायला.
सावकाश घे, खा.
कसं काय म्हणू, कसं झालंय? हम्म
कसं झालंय? हम्म पाणीपुरी कसं झालंय?
खाण्यात आज ती बोलवल होय, आज खाण्यात व्यस्त आहे ती.
त्याला गोड पाणी घालून दिलंय.
हम्म चांगलं रे कारभार,
हम्म
घरात बी पाणीपुरी करून आपण खाऊ शकतो म्हणायचं.
खाऊ शकतो आणि आपल्याला किती पाहिजे तेवढं.
हम्म
अजून घ्या.
हम्म देते. तर मंडळी पाणीपुरी तर का नाही एकदम मस्त झालेलं आहे. दुकानात कसं ते काय golgappe का काय म्हणतात का नाही, ते golgappe जरी झालं नसले तरी पण आपले पाणीपुरी मात्र झकाचं झालंय. एक नंबर. याला या पाण्याला बी चव आल्या आणि या पुरीला बी चव आल्या. कसं काय, त्यामुळे म्हणून बघा नुसतं बुक्का उडवल्या, पुरीवर पुरी खायला लागल्या. खातो. चला मंडळी तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मात्र कमेंट करून सांगा. भरपूर शेअर करा, व्हॉट्सअपला करा, सगळीकडे करा, पै पाहुण्यांना करा, बावकीला करा, पण शेअर करा. आणि मंडळी भेटत आपल्या चला पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.